प्रसिद्ध मॉडेल आणि अभिनेत्री पूनम पांडे हिचा कर्करोगामुळे मृत्यू झाल्याची अफवा काल समोर आली होती. खुद्द पूनमच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही घोषणा करण्यात आल्यामुळे नेटिझन्स एकाच वेळी दुःखात आणि धक्क्यात होते. आज दुपारी 1 वाजता खुद्द पूनमनेच लाईव्ह येत स्वतःच पेरलेल्या मृत्यूच्या चर्चांना उधळून लावलं. केवळ सर्वायकल कॅन्सरबद्दल जनजागृती करण्यासाठी हा स्टंट केल्याची कबुली तिने दिली. मात्र हे अपडेटेड वृत्त कदाचित उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत तोवर पोचलं नसावं, कारण भाषणादरम्यान बोलताना अजित पवार यांनी दुःख व्यक्त केलं. अर्थात यामध्ये अजित पवार यांची कुठलीही चूक म्हणता येणार नाही. सोलापूर शहरातील महानगरपालिका आरोग्य केंद्रात महिला सर्वरोग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. महिलांच्या आजाराबाबत बोलताना अजित पवारांनी पूनम पांडेच्या मृत्यूबाबत उल्लेख केला. महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी असा सल्ला त्यांनी दिलाय.
की धकाधकीच्या जीवनामध्ये काम करत असताना कधी कोणता आजार होईल ते आपल्याला सांगता येत नाही. आजच मी सकाळी पेपरमध्ये वाचलं, एक कमी वयाची पांडे म्हणून एक ॲक्ट्रेस होती, परंतु तिला असाच गंभीर आजार झाला आणि फार कमी वयामध्ये ती आपल्या सगळ्यांना सोडून गेली. मला एकच तुम्हाला सांगायचं की तुम्ही पण काळजी घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमची काळजी घेऊ, महानगरपालिका काळजी घेईल. आमचे किसनराव जाधव, नागेश, बाकीचे पण सहकारी त्या बाबतीमध्ये तुमच्याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतील.